नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एकोणीस बारा दोन हजार तेवीसचा बाजारभाव बघूया. त्यामध्ये सर्वप्रथम आपण सोयाबीन या पिकाचे बाजारभाव बघूया. यामध्ये छत्रपती संभाजीनगर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सतरा क्विंटल आवक आणि सर्वात कमी दर चार हजार सहाशे शहात्तर, सर्वात जास्तीचा दर चार हजार सातशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे. तसेच कारंजा मंडीमध्ये तीन हजार क्विंटल आवक, चार हजार पाचशे नव्वद रुपये सर्वात कमी दर आणि सर्वात जास्तीचा दर चार हजार सातशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे सत्तर रुपये. तसेच तुळजापूर मंडीमध्ये पन्नास आवक, कमी दर चार हजार सातशे पन्नास, जास्तीचा दर चार हजार पन्नास जास्तीचा दर आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास. तसेच अमरावती मंडीमध्ये लोकल क्वालिटीचा सोयाबीन सहा हजार एकशे पाच रुपये आवक क्विंटल, पाचशे पन्नास रुपये सर्वात कमी दर आणि जास्तीचा दर चार हजार सहाशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पाच रुपये. तसेच नागपूर जिल्ह्यातील नागपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पांढरा क्वालिटीचा सोयाबीन सातशे त्रेचाळीस क्विंटल आवक, चार हजार तीनशे रुपये सर्वात कमी दर, चार हजार सातशे ऐंशी रुपये सर्वात जास्तीचा दर आणि चार हजार सहाशे साठ रुपये सर्वसाधारण दर. तसेच अकोला जिल्ह्यातील अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पिवळा क्वालिटीचा सोयाबीन तीन हजार आठशे एकोणसत्तर क्विंटल आवक, चार हजार तीनशे रुपये सर्वात कमी दर आणि चार हजार आठशे पाच रुपये सर्वात जास्तीचा दर आणि चार हजार सहाशे नव्वद रुपये सर्वसाधारण दर. आता आपण कापूस या पिकाचे बाजारभाव बघूया. अकोला अकोलामध्ये लोकल क्वालिटीचा कापूस पंच्याण्णव क्विंटल आवक, पाच हजार सातशे ऐंशी रुपये सर्वात कमी दर, सर्वात जास्तीचा दर सात हजार अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंच्याण्णव रुपये. वरोरा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आठशे क्विंटल आवक आणि सहा हजार चारशे पन्नास रुपये सर्वात कमी दर आणि सर्वात जास्तीचा दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. चिमूर या मंडीमध्ये मध्यम स्टेपल क्वालिटीचा कापूस सहाशे सदतीस क्विंटल आवक आणि सर्वात कमी दर सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वात जास्तीचा दर सहा हजार नऊशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे एक रुपये. आता आपण बघणार आहोत धान या पिकाचे बाजार. गडचिरोली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जय श्रीराम या क्वालिटीचे धानाचे आवक होती एकोणपन्नास क्विंटल, सर्वात कमी दर होता दोन हजार चारशे दहा रुपये क्विंटल आणि सर्वात जास्त दर दोन हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. रोहा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लोकल क्वालिटीचा धान एकशे सात क्विंटल आवक, दोन हजार एकशे त्र्याऐंशी रुपये सर्वात कमी दर आणि सर्वात जास्तीचा दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे सोळा. त्याचप्रमाणे कांदा या पिकाचे बाजारभाव आपण पुढील प्रमाणे बघूया. खेड चाकण या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चारशे पन्नास क्विंटल आवक आणि सर्वात कमी दर एक हजार रुपये, सर्वात जास्तीचा दर दोन हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर पन्नास रुपये. पन्नास. आता आपण कांदा या पिकाचे बाजारभाव बघूया. यामध्ये पुणे जिल्ह्यातील खेड चाकण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चारशे पन्नास क्विंटल आवक, एक हजार रुपये सर्वात कमी दर, दोन हजार पन्नास रुपये सर्वात जास्तीचा दर आणि दोन हजार रुपये सर्वसाधारण दर. पुणे जिल्ह्यातील पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लोकल क्वालिटीचा कांदा चौदा हजार आठशे दहा क्विंटल आवक, एक हजार रुपये सर्वात कमी दर, सव्वीसशे रुपये सर्वात जास्तीचा दर आणि अठराशे रुपये सर्वसाधारण दर. पुणे पिंपरी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लोकल क्वालिटीचा कांदा आवक होती तीन क्विंटल, दोन हजार रुपये सर्वात कमी दर, दोन हजार रुपये सर्वात जास्तीचा दर आणि दोन हजार रुपये सर्वसाधारण दर. पुणे मोशी या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लोकल क्वालिटीचा कांदा तीनशे वीस रुपये आवक, तीनशे वीस रुपये क्विंटल आवक आणि पाचशे रुपये सर्वात कमी दर आणि सर्वात जास्तीचा दर दोन हजार पन्नास आणि सर्वसाधारण दर पंधराशे रुपये.